राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी आज साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. शिर्डीस महिला सक्षमीकरण अभियान व विविध विकास कामाच्या उद्घाटन भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त ते आले होते. यावेळी महसूल व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आशुतोष काळे, शिवाजी गोंदकर, सचिन तांबे तसेच जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते. श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल, श्री साई मूर्ती देऊन केला आहे.
आहे आहे, चला घ्या घ्या, सावकाश सावकाश, धक्काबुक्की नको, हळूहळू घ्या. घ्या ना, घ्या ना. बस का? 16:35 आहे ना sir? Thank you sir.
Pravara न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.